ट्रॅव्हल्सवाल्यांकडून प्रवाशांची तिप्पट भाडे घेऊन लूट, परिवहन अधिकाऱ्यांच्या मुजोरीविरोधात आदिवासी संघटना आक्रमक. नंदुरबार प्रतिनिधी, Lokseva News 24 Tas. नंदुरबार जिल्ह्यात ट्रॅव्हल बस चालक व मालकांकडून प्रवाशांकडून तिप्पट भाडे आकारून सर्रास आर्थिक लूट सुरू आहे. या प्रकरणी कारवाईची मागणी करत बिरसा फायटर्स या आदिवासी सामाजिक संघटनेने उपप्रादेशिक परिवहन अधिकारी नंदुरबार यांच्याकडे निवेदन दिले. या निवेदनप्रसंगी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, भारतीय स्वाभिमान संघाचे महासचिव रोहिदास वळवी, जिल्हाध्यक्ष पंकज वळवी, तालुकाध्यक्ष अजय वळवी यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. मात्र, सहाय्यक उपप्रादेशिक परिवहन अधिकारी उत्तमराव जाधव यांनी हे निवेदन घेण्यास स्पष्ट नकार दिल्यामुळे आदिवासी संघटनांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. त्यानंतर संतप्त पदाधिकाऱ्यांनी निवेदन टपालाद्वारे सादर करत अधिकाऱ्यांच्या कार्यशैलीवर तीव्र शब्दांत टीका केली. संघटनांचे निवेदन घेण्यास नकार देणारा अधिकारी नालायक, बेजबाबदार आहे. जनतेच्या प्रश्नांकडे डोळेझाक करणाऱ्याला खुर्चीत बसण्याचा अधिकार नाही, अशी संतप्त प्रतिक्रिया सुशीलकुमार पावरा यांनी दिली. प्रवाशांची लूटमार, तक्रारींचा पाढा. शहादा ते मुंबई एसटीचे अधिकृत भाडे 600 रुपये असताना ट्रॅव्हल्सवाल्यांकडून 1200 रुपये ते 1500 रुपये पर्यंत अवैध भाडे वसूल. 5 वर्षांखालील बालकांनाही भाडा आकारला जातो. प्रवाशांच्या कमी वजनाच्या सामानालाही भाडे लावले जाते. शनिवार, रविवार आणि सणांच्या दिवशी तिप्पट भाडे. प्रवासादरम्यान वेळेची शिस्त नाही, वेळेत गाडी सोडत नाहीत, कुठेही थांबतात. प्रवाशांना सुरक्षित, वेळेत प्रवास मिळत नाही. मागण्या: ट्रॅव्हल्सना परिवहन विभागाच्या नियमानुसारच भाडे आकारण्याचे आदेश द्यावेत, सर्व ट्रॅव्हल एजन्सींना कठोर सूचना द्याव्यात व संबंधित अधिकाऱ्यांविरोधात वरिष्ठ स्तरावर तक्रार करून नंदुरबार जिल्ह्यातून बदली करण्यात यावी, अशी जोरदार मागणी करण्यात आली आहे.
आज आम्ही आदिवासी संघटनांतर्फे माननीय उपप्रादेशिक परिवहन अधिकारी नंदुरबार यांना जे ट्रॅव्हल्सवाले खाजगी वाहन मालक प्रवाशांकडनं तिप्पट तिकीट भाडे घेऊन प्रवाशांची लुटमार करत आहेत, त्या विरोधामध्ये निवेदन देण्यासाठी आलो. इथं माननीय उपप्रादेशिक परिवहन अधिकारी नसल्या कारणास्तव सहाय्यक उपप्रादेशिक परिवहन अधिकारी उत्तमराव जाधव हे इथं उपस्थित होते, परंतु त्यांनी आमचं निवेदन घेण्यासाठी नकार दिला. याचाच अर्थ या अधिकाऱ्यांना या ट्रॅव्हल्सवाल्याकडनं हप्ते मिळतात का, म्हणून हा जो काही विषय आहे या विषयावरती कार्यवाही करण्यासाठी हे टाळाटाळ करतात. हा जो कोण उत्तमराव जाधव हा अधिकारी इथं बसलेला आहे, हा आमच्या दृष्टीनं नालायक अधिकारी आहे.
त्या अधिकाऱ्याला साधं आमच्या आदिवासी संघटनांचं पत्र घ्यायला लाज वाटते, तर याने इथली खुर्ची सोडून द्यावी, आपलं पद सोडून द्यावं. हे या खुर्चीवरती कशासाठी बसले आहे? जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी. आणि आम्ही हे प्रश्न जनतेचे, प्रवाशांचे विषय घेऊन आलो आणि हेच विषय यांना पत्र हातात घ्यायला लाज वाटत असेल तर यांच्यासारखे नालायक अधिकारी या नंदुरबार जिल्ह्यात बघायला मिळणार नाही. हे एकच खातं आम्हाला असं दिसलं की जे अधिकारी हातात संघटनांचं निवेदन घ्यायला त्यांना लाज वाटते, यांना जर पदावर राहून संघटनांची निवेदनं घ्यायला लाज वाटत असेल तर यांनी खुशाल आपलं पद सोडावं, नोकरी सोडावी आणि नंदुरबार जिल्ह्यातून हकालपट्टी व्हावं. आमची याच्यापुढे वरिष्ठांकडे हे जे कोण उत्तमराव जाधव नावाचे कोण अधिकारी आहे, ज्यांनी संघटनांचं निवेदन घ्यायला त्यांनी नकार दिलेला आहे, त्यांच्या विरोधामध्ये आम्ही तक्रार करणार आहोत. असा नालायक अधिकारी आमच्या जिल्ह्यामध्ये नको पाहिजे आहे. यासाठी आम्ही आदिवासी संघटनांतर्फे अशा नालायक अधिकाऱ्याचा जाहीर निषेध व्यक्त करतो. धन्यवाद. जय बिरसा, जय आदिवासी.